साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील ढवळपुरी येथील प्राथमिक आश्रमशाळेमधील चिमुकल्यांनी महाराष्ट्रामधील वारकरी संप्रदायाची वेशभूषा परिधान करून पालखी सोहळ्यात वृक्षदिंडीचा अनुभव घेतलाय. मागील 10 वर्षांपासून प्राथमिक आश्रमशाळेच्या राष्ट्रीय हरित सेना आणि सामाजिक वनीकरण विभाग पारनेरच्या माध्यमामधनं वृक्षदिंडी काढली जाते. गळ्यामध्ये टाळ, मृदुंग, पालखी आणि तुळस घेऊन विद्यार्थ्यांनी ढवळपुरी गावामधनं काढलेल्या पायी वृक्षदिंडी सोहळ्यामध्ये बालचमू रंगून गेले होते. गावामधील विठ्ठल मंदिराला प्रदक्षिणा घालून पालखी गावाच्या मुख्य चौकामध्ये आल्यानंतर वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली भलावी, सेवा सोसायटीचे चेअरमन भागाजी गावडे तसेच वनरक्षक आणि इतरांनी या पालखीचं स्वागत करून पूजन केलं. विद्यार्थ्यांनी पालखी सोहळ्यात शाळेच्या मैदानामध्ये रिंगण करून फुगड्या आणि इतर खेळांचा अनुभव घेतला. यावेळी प्राथमिक आश्रमशाळेचे मुख्याध्यापक संदीप महांडुळे, सामाजिक वनीकरण विभाग पारनेरच्या परिक्षेत्र अधिकारी वैशाली भलावी, वनरक्षक प्रशांत फुलारे, लखन शिंदे, शिक्षक लतीफ राजे, वसंत काळे तसेच राजाराम वाघ, संतोष पट्टेकर, मनीषा गर्जे, रशिदा तांबोळी, भावना वाघ आणि सर्व शिक्षक यावेळी या ठिकाणी हजर होते. विद्यार्थ्यांच्या बालमनावरती चांगले संस्कार व्हावेत, मूल्य संवर्धन तसेच आपल्या संस्कृतीचं दर्शन व्हावं यासाठी अशा प्रकारचे उपक्रम राबवले जातात. यामधनं विद्यार्थ्यांना वारकरी संप्रदायाबद्दलची माहिती होते, असे मुख्याध्यापक संदीप महांडुळे यांनी म्हटलंय. तर वनपरिक्षेत्र अधिकारी वैशाली भलावी या म्हणाल्यात की सामाजिक वनीकरण विभागाच्या मार्फत राबवण्यात येत असणाऱ्या राष्ट्रीय हरित सेना या उपक्रमामधील प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी मागील 10 वर्षांपासून वृक्षदिंडीचं आयोजन करून आपल्या परिसरामध्ये पर्यावरणाबद्दल जनजागृती करण्याचं काम करत आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये प्राथमिक आश्रमशाळा ढवळपुरी ही राष्ट्रीय हरित सेनेमधील एक उत्कृष्ट शाळा म्हणून ओळखली जाते. विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.